नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. गोड, आंबट, तिखट, चटपटीत, चटकदार लोणचं कोणाला आवडत नाही? लोणचं म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. कितीही चवदार, चविष्ट पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट असेल आणि त्यामध्ये तोंडी लावण्यासाठी लोणचं नसेल तर ते ताट अपूर्णच मानलं जातं. आणि लोणचं फक्त चविष्टच असतं असं नाही बरं का. असं म्हणतात की लोणच्यामधील प्रोबायोटिक्स आणि फायबर यामुळे आतड्यांचं आरोग्य सुधारतं, त्यामुळे साहजिकच आपली पचनक्रिया देखील ठीक राहते. लोणच्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असणाऱ्या व्हिटॅमिन सीमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील सुधारते. म्हणूनच आज आपण लोणच्यांच्या अनेक प्रकारांपैकी एक प्रकार पाहतोय. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वांना हवं हवंसं वाटणारं, करायला अतिशय सोपं, दीर्घकाळ टिकणारं गोड, आंबट, तिखट, चटपटीत, चटकदार हिरवी मिरची आणि लिंबाचं लोणचं. चटपटीत रसरशीत लिंबू मिरचीचं लोणचं करण्यासाठी हे पाहा, इथे आपल्याला लांबसडक फिक्कट हिरव्या रंगाच्या कमी तिखट असलेल्या पाव किलो हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि पिवळी धमक पातळ सालीची रसरशीत डागविरहित 10 लिंब घ्यायची आहेत. आणि लिंब शक्यतो खूप मोठी घ्यायची नाही आहे, छोट्या आकाराचीच घ्यायची आहेत. आता हे लिंबू आणि या मिरच्या आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात. पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर वेळणीत काढून घ्यायच्यात आणि त्यातील सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. वेळणीतील पाणी निथळल्यानंतर एका स्वच्छ सुती कापडानं आपल्याला हे लिंबू आणि या मिरच्या अगदी स्वच्छ पुसून घ्यायच्यात आणि कोरड्या करून घ्यायच्यात. लिंबू कोरडे झाल्यानंतर आपल्याला ते बाजूला ठेवून द्यायचे आणि हे पाय हिरव्या मिरच्यांचे आपल्याला अशा पद्धतीनं देठ काढून घ्यायचे. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतल्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्यांचे देठ काढायचे. त्या अगोदर आपल्याला देठ काढायचे नाही आहेत. जर मिरच्यांचे देठ अगोदर काढले आणि मग मिरच्या धुतल्या ना तर मिरच्यांच्या आतमध्ये पाणी जातं आणि मग आपलं लोणचं लवकर खराब होतं, लोणच्याला बुरशी लागते. म्हणून मिरच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतल्यानंतरच आपल्याला देठ काढायचे. आपल्या सगळ्या मिरच्यांचे देठ काढून झालेत. आता आपण लोणच्याचा मसाला तयार करायला घेऊया. लोणच्याचा मसाला करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारणपणे 100 ग्रॅम इतकी मोहरीची डाळ घ्यायची आहे. त्याच वाटीनं आपल्याला 1 वाटी भरून तेल घ्यायचे. तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता. 2 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून जिरं, पाव टीस्पून मेथीदाणे, 6 लवंग, 4 काळी मिरी, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून साखर, अर्धा टीस्पून हिंग आणि 4 टीस्पून मीठ घ्यायचं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला बडीशेप, जिरं, मेथीदाणे, काळी मिरी आणि लवंग घालायचे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं गरम करून घ्यायचे. नकळतपणे यामध्ये जर काही मॉइश्चर शिल्लक असेल ना तर ते उडून जावं म्हणून आपल्याला हे फक्त गरम करून घ्यायचे. खमंग खरपूस भाजून घ्यायचे नाही आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस गरम झालेले आहेत. आता आपण हे सगळे जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
आता याच गरम कढईमध्ये आपल्याला मोहरीची डाळ घालायची आणि मोहरीची डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवर फक्त 2-3 मिनिटे गरम करून घ्यायची. जर मोहरीची डाळ जास्त गरम झाली ना, म्हणजे जास्त भाजली गेली ना, तर ती कडवट लागते. म्हणून 2-3 मिनिटांनंतर मोहरीची डाळ हातात घेऊन पाहायची. हे पहा, आपली मोहरीची डाळ हाताला गरम लागते. आपण ती आता लगेच काढून घेऊया. मोहरीची डाळ काढून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच गरम कढईमध्ये आपल्याला मीठ आणि हळद फक्त गरम करून घ्यायचे. मीठ आणि हळद 2 मिनिटं हलवून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता भाजून घेतलेले सगळे जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. जोपर्यंत हे सगळे जिन्नस पूर्णपणे थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला पुन्हा ही कढई गरम करून घ्यायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी तेल घालायचं आहे आणि हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं तेल अगदी आता कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल आपल्याला कोमट करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करून घेईपर्यंत आपण लोणच्याच्या मसाल्यासाठी जे जिन्नस भाजून घेतले होते ना, ते पूर्णपणे थंड झाले. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला बडीशेप, जिरे, मेथीदाणे, काळी मिरी, लवंग आणि भाजून घेतलेल्या मोहरीच्या डाळीपैकी अर्धी डाळ घालायची आणि अर्धी डाळ बाजूला ठेवून द्यायची आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत, परंतु आपल्याला खूप बारीक पावडर करायची नाही, जरा जाडसरच ठेवायची. हे पहा अशा प्रकारे. आता आपल्याला कढईतलं तेल थोडंसं कोमट झालं का ते चेक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला चिमूटभर हिंग या तेलामध्ये घालायचं आहे. हे पहा, हिंग तेलात घातल्या घातल्या लगेचच तो वर येत नाही आहे, परंतु हळूहळू थोडा थोडा तळला जातोय, म्हणजे आपलं तेल कोमट झालं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण हिंग गरम असताना जर तेलामध्ये घातला असता ना तर तो करपला असता, म्हणून अशा प्रकारे तेल थोडंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. आणि आता हे तेल मात्र आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण ही सगळी प्रक्रिया करत होतो तोपर्यंत मी मिरची आणि लिंबू कोरडे होण्यासाठी पंख्याच्या वाऱ्याखाली ठेवले होते. आता ते पूर्णपणे कोरडे झालेले आहेत. हे पहा, आता एक एक मिरची घ्यायची आहे आणि या मिरचीला आपल्याला वरपासून खालपर्यंत सुरीच्या साहाय्यानं अशा प्रकारे मध्ये चीर देऊन घ्यायची आहे, मध्ये एक छेद द्यायचा आहे आणि या मिरचीचे आपल्याला अशा प्रकारे 3 तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोठे तुकडे हवे असतील तर तुम्ही दोनही करू शकता. काही जण तर अख्ख्या मिरचीचं देखील लोणचं करतात. एक गोष्ट मात्र आता इथे आवर्जून लक्षात ठेवा, आपण मिरची आणि लिंबू पूर्णपणे कोरडे करून घेतलेले आहेत, म्हणून मिरची चिरण्यासाठीचा चॉपिंग पॅड आणि सुरी आपल्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. त्याला अजिबात पाण्याचा अंश असता कामा नये, नाहीतर आपलं लोणचं फार काळ टिकणार नाही, लगेचच खराब होईल, त्याला लगेचच बुरशी धरेल. अशा प्रकारे मिरची मध्ये चिरून घेतल्यानं, तिला छेद दिल्यानं काय होतं, लोणच्याचा मसाला मिरचीच्या अगदी आतपर्यंत जातो आणि मिरचीचा तिखटपणा देखील लोणच्यामध्ये उतरतो. हे पहा, आपल्या सगळ्या मिरच्या चिरून झालेल्या, आता आपण त्या बाजूला ठेवून देऊया आणि याच पॅडवर आता आपण लिंब चिरण्यासाठी घेऊया. लिंब चिरताना आपल्याला ते आडवं चिरून घ्यायचे आणि एका लिंबाचे आपल्याला 8 फोडी करून घ्यायच्या आहेत. पाहताय ना तुम्ही आपले लिंब किती पातळ सालीचे ते. जाड सालीच्या लिंबामध्ये रस तर कमी असतोच, शिवाय जाड सालीची लिंब कडवट असतात, म्हणूनच आत्ता हिवाळ्यात मिळणाऱ्या पातळ सालीच्या लिंबाचंच लोणचं घालायला घ्यायचं.
लिंबाच्या 8 फोडी करून झाल्यानंतर हे पहा, लिंबातील एकूण एक बी आपल्याला अशा पद्धतीनं काढून टाकायची आहे. आणि या बिया काढताना कंटाळा अजिबात करायचा नाही आहे. जर एक छोटीशी बी जरी लिंबामध्ये राहिली ना तर आपलं सगळं लोणचं कडवट होईल. मग तुम्ही किती गूळ घाला अथवा साखर, लोणच्याचा कडवटपणा काही दूर होणार नाही, कारण गूळ साखरेनं आंबटपणा कमी होतो, कडवटपणा काही नष्ट होत नाही. म्हणून आपल्याला लिंबामधील एकूण एक बी काढून टाकायची, एकही छोटीशी बीसुद्धा शिल्लक राहता कामा नये. हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायचं राहून गेलं आहे. आपण 10 लिंबं घेतली, त्यातलं आपल्याला एक लिंबू बाजूला काढून ठेवायचं आहे आणि आपल्याला 9 लिंबांच्याच फोडी करून घ्यायच्या आहेत. त्या एका लिंबाचं काय करायचं ते आपण पुढे पाहूया. हे पहा, आपल्या लिंबांच्या फोडी करून झालेल्या आहेत, त्यातील बिया देखील काढून झालेल्या आहेत आणि आपल्या मिरच्या देखील चिरून झालेल्या आहेत. आता आपण प्रत्यक्ष लोणचं करायला सुरुवात करूया. आता सगळे जिन्नस व्यवस्थित घळघळीत हलवता येतील असं एक स्टीलचं अथवा काचेचं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला आपण चिरून घेतलेल्या लिंबाच्या फोडी आणि चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. आणि अशा पद्धतीनं प्रथम बोल वर खाली करत करत आपल्याला हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि नंतर चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. हो, परंतु जो चमचा वापरायचा आहे ना तो सुद्धा स्टीलचाच वापरायचा आहे, लाकडाचा वापरायचा नाही आहे, कारण लाकडाच्या चमच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असण्याची शक्यता असते. आणि हे स्टीलचं भांडं आणि चमचा हे सुद्धा आपल्याला अगदी कोरडे करून घ्यायचे आहेत, अजिबात त्याला पाण्याचा अंश असता कामा नये. मीठ आणि हळद व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण बडीशेप, जिरे, मेथीदाणे, गरम मसाले यांची जी पावडर मिक्सरवर तयार केली ना ती यामध्ये घालायची आहे आणि ती सुद्धा हे पहा अशा पद्धतीनं बोलवर खाली करत करत मिक्स करून घ्यायची आणि नंतर चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळे जिन्नस म्हणजे लोणच्याचा मसाला लिंबू आणि मिरचीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 टीस्पून साखर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखरेमुळे लोणच्याचा आंबटपणा तर बॅलन्स होतोच, शिवाय साखर प्रिझर्वेटिव्हचं देखील काम करते, म्हणजे साखर आपले लोणचं दीर्घकाळ टिकण्यास मदत करते. आपली साखर देखील अगदी व्यवस्थितपणे मिक्स झाली आहे. आपण 10 लिंबांपैकी 9 लिंबं चिरून घेतली होती, एक लिंबू बाजूला ठेवून दिलं होतं. त्या लिंबाचा आपल्याला रस काढायचा आहे आणि तो रस यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण तेलामध्ये हिंग घालून तेल थंड करण्यासाठी ठेवलं होतं, ते तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे, परंतु हिंग पावडर तेलाच्या तळाशी जाऊन बसली आहे, म्हणून चमच्याच्या साहाय्यानं ती हिंग पावडर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पूर्णपणे थंड झालेलं हे तेल आता आपण मसाला मिक्स करून घेतलेल्या लिंबाच्या फोडी आणि चिरून घेतलेल्या मिरच्यांवर घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं खाली वर करत करत व्यवस्थित सगळ्या बाजूंनी मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आत्ता आपण फक्त एकच वाटी तेलाचा वापर केला आहे. नंतर गरज वाटली तर आपल्याला आणखी अर्धी वाटी तेलाचा वापर करावा लागणार आहे. तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे.
आणि झाकण ठेवून झाल्यानंतर हे भांडं आपल्याला एका स्वच्छ सुती कापडामध्ये लपेटून घ्यायचं आहे. झाकण ठेवून कापडानं लपेटून घेतलेलं हे भांडं आता आपल्याला हात नाही लागणार अशा एखाद्या कोरड्या स्वच्छ ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. हे असं आपण का करतोय तर मीठ आणि साखर यामुळे लिंबांच्या फोडींना पाणी सुटेल आणि मसाला मुरण्यास मदत होईल. आता 24 तास हे भांडं असंच ठेवून द्यायचं आहे आणि 24 तासानंतर भांड्यावरील कापड आणि झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर कोरड्या चमच्याच्या साहाय्यानं हे लोणचं आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि कापडानं लपेटून घ्यायचं आहे. पुन्हा 24 तासांनी असंच करायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या लोणच्याला तेल किती मस्त सुटलं ते आणि रंग तर पहा किती सुरेख आला आहे, हिरवट पिवळा. ज्या अर्थी तेल इतकं मस्त सुटलं आहे त्या अर्थी आपलं तेलाचं प्रमाण 1 वाटी म्हणजे 125 ml इतकं अगदी परफेक्ट आहे. आता हे लोणचं आपल्याला एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. ज्या काचेच्या बरणीत आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे म्हणजे स्टोअर करून ठेवायचं आहे ना, ती बरणी आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आणि कमीत कमी 2 तास उन्हामध्ये ठेवायची, म्हणजे ती निर्जंतुक होईल आणि आपलं लोणचं खराब होणार नाही. अधिक दक्षता म्हणून हे पहा आपल्याला या बरणीला हिंगाची धुरी द्यायची आहे. त्यासाठी काय करायचं, एक जळता निखारा घ्यायचा, त्यावर चिमूटभर हिंग घालायचं आणि धूर तयार झाल्यावर ही बरणी त्यावर पालथी घालायची आणि तशीच ठेवून द्यायची आहे. धूर संपत आला असं वाटलं की बरणी काढायची आणि बरणीचं झाकण या निखाऱ्यावर पालथं घालायचं आहे, म्हणजे आपलं बरणीचं झाकण देखील निर्जंतुक होईल. मी एकाच बरणीमध्ये लोणचं भरणार नाही आहे, 2 बरण्यांमध्ये लोणचं भरणार आहे. लोणचं बरणीमध्ये भरून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं हे लोणचं आपल्याला खाली दाबायचं, म्हणजे बरणीतल्या लोणच्यावर तेलाचा थर जमा होतो आणि मग लोणचं उघडं राहत नाही, त्यामुळे आपलं लोणचं खराब होत नाही. माझ्या बरणीचं झाकण हवा बंद आहे म्हणून मी याला कापड बांधणार नाही आहे. जर तुमच्याकडे असं हवा बंद झाकण नसेल तर मग तुम्ही यावर स्वच्छ सुती पांढरं कापड बांधायचं आहे. आपलं चवदार चविष्ट चटचटीत लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही आत्ता लगेचच हे लोणचं खायला सुरुवात करू शकता, परंतु ते आत्ता थोडंसं कडवट लागेल. 8-10 दिवसांनी हे लोणचं पूर्णपणे मुरलेलं असेल. जसजसं लोणचं मुरत जाईल ना तसतसं ते आणखीन चविष्ट लागत जाईल, अजिबात कडू लागणार नाही. 8-10 दिवसानंतर रोज लोणचं खाण्यासाठी एका छोट्याशा बरणीत आपल्याला हे लोणचं काढून ठेवायचं आहे आणि नंतर ही बरणी आपल्याला पुन्हा एखाद्या स्वच्छ कोरड्या ठिकाणी ठेवून द्यायची. सारखा सारखा लोणच्याच्या बरणीला हात लावायचा नाही आहे आणि जेव्हा केव्हा लोणचं काढायचं ना तेव्हा स्वच्छ आंघोळ केल्यानंतर कोरड्या चमच्याच्या साह्यानं हे लोणचं आपल्याला काढून घ्यायचं आणि पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. लोणचं अजिबात उघडं राहता कामा नये. जर लोणचं उघडं राहिलं ना तर त्याला बुरशी लागेल. याआधीसुद्धा आपण लिंबू सरबत प्रीमिक्स पावडर आणि लिंबू न वापरता तेलाच्या एकाही थेंबाचा वापर न करता गोड आंबट तिखट चटपटीत असं लिंबाचं लोणचं तयार केलं आहे. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चवदार चविष्ट चटचटीत लिंबू हिरवी मिरचीचं लोणचं करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.